श्री संत शिरोमणी नामदेव महाराज जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त रविवारी पाळणा आणि गुलाल उत्सव बाळीवेस इथल्या श्रीराम मंदिर देवस्थान इथं पार पडला. तसंच दिंडीही काढण्यात आली.
यंदा प्रथमच समस्त श्री संत नामदेव शिंपी समाजाच्या वतीनं हा सोहळा आयोजित करण्यात आला असून रविवारी 2 नोव्हेंबर रोजी पहाटे 6 वाजता श्री संत शिरोमणी नामदेव महाराज यांच्या जन्मोत्सवानिमित्त पाळणा आणि गुलाल उत्सव बाळीवेस येथील श्रीराम मंदिर देवस्थान इथं मोठ्या भक्तिमय वातावरणात पार पडला. सायंकाळी 5 वाजता श्री संत शिरोमणी नामदेव महाराज यांची पालखी दिंडी मिरवणूक छत्रपती शिवाजी महाराज चौक इथून काढण्यात आली. भव्य दिव्य स्वरूपात टाळ, मृदुंग, वारकरी पाऊल आणि नामदेव जनाबाईच्या नामघोषात दिंडी मिरवणूक निघाली. ही मिरवणूक श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक, तरटीनाका पोलीस चौकी ते बाळीवेस येथील श्रीराम मंदिर देवस्थान इथं दिंडीचं विसर्जन करण्यात आलं. यंदाच्या वर्षी प्रथमच समस्त श्री संत नामदेव जनाबाई प्रतिष्ठान आणि श्री संत नामदेव शिंपी समाजाच्या वतीनं हा सोहळा आयोजित करण्यात आला असून रविवारी 2 नोव्हेंबर रोजी सकाळी 6 वाजता श्री संत शिरोमणी नामदेव महाराज यांच्या जन्मोत्सवानिमित्त पाळणा आणि गुलाल उत्सव तसंच दिंडी मोठ्या भक्तिमय वातावरणात पार पाडण्यात आली, अशी माहिती प्राध्यापक मुक्तेश्वर मुळे यांनी दिली.
आज कार्तिक शुद्ध एकादशी आणि हा संत शिरोमणी नामदेव महाराजांचा जन्मदिवस आहे. आजपर्यंत पारंपरिकरित्या आपण नामदेव महाराजांचा संजीवन समाधी सोहळा संपन्न केलेला होता, परंतु प्रथमच यावर्षी श्री संत नामदेव जनाबाई प्रतिष्ठानच्या वतीनं सोलापूर शहरामध्ये आपण नामदेव जयंतीचा जन्मदिवसाचा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. सकाळी 6 वाजता राम मंदिरामध्ये या प्रतिष्ठानच्या वतीनं पाळणा आणि गुलालाचा कार्यक्रम झाला आणि आत्ता या ठिकाणी आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून ते राम मंदिर बाळीवेसपर्यंत हा दिंडी सोहळा आयोजित केलेला आहे. या दिंडी सोहळ्यामध्ये अभंग, नामस्मरण, वारकरी पाऊल, टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये ही दिंडी ही निघालेली आहे.
या प्रसंगी श्री संत नामदेव जनाबाई प्रतिष्ठानचे संस्थापक अनिकेत ऋषिकेश जवंजाळ, अध्यक्ष अतुल मोहन भडंगे, उपाध्यक्ष मनोज दत्तात्रय सरवदे, उपाध्यक्ष स्वप्नील श्रीहरी माणकुसकर, सचिव मच्छिंद्र राजेंद्र उपरे, सचिव ओंकार राजेंद्र बारटक्के, सहसचिव समर्थ सिद्धराम पोरे, खजिनदार ओंकार हरिभाऊ केकडे, सहखजिनदार अनमोल विनोद केकडे, संघटक ॲडव्होकेट प्रशांत अनंत मेहत्रस, कार्याध्यक्ष अक्षय प्रकाश भडंगे, कार्याध्यक्ष कृष्णा विलास रेळेकर, सहकार्याध्यक्ष प्रदीप श्रीकांत होमकर, सहकार्याध्यक्ष प्रवीण मोहन भडंगे, प्रसिद्धी प्रमुख आदिनाथ विजय उपरे, प्रसिद्धी प्रमुख श्रीपाद ज्ञानेश्वर सुत्रावे, प्रसिद्धी प्रमुख विनोद सुभाष महाडिक, प्रसिद्धी प्रमुख संतोष बंडू बारटक्के, उत्सवाध्यक्ष प्रवीण भडंगे, सदस्य शुभम श्रीकांत बावधनकर, यश आशिष जवळकर, अमोल शामराव केकडे यांच्यासह श्री संत नामदेव महाराज जन्मोत्सव समितीचे उत्सवाध्यक्ष प्रवीण मोहन भडंगे, उपाध्यक्ष शिवराज प्रकाश नगरकर, उपाध्यक्ष आदिनाथ विजय उपरे, खजिनदार ओंकार हरिभाऊ केकडे, कार्यकारी अध्यक्ष संतोष बंडू बारटक्के, कार्यकारी अध्यक्ष शुभम श्रीकांत बावधनकर, सचिव अमोल शामराव केकडे, प्रसिद्धी प्रमुख विनोद सुभाष महाडिक, प्रसिद्धी प्रमुख श्रीपाद ज्ञानेश्वर सुत्रावे, दिंडी प्रमुख ओंकार राजेंद्र बारटक्के यांच्यासह श्री संत नामदेव शिंपी समाजातील पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला वर्ग, वारकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.